नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog स्वागत आहे. मित्रांनो, आता मी सांगलीला आलेलो आहे. सांगलीला Vishrambag या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि हा मेन विश्रामबागचा चौक आहे. वॉलचंद कॉलेजची बॅक साईड, इकडं MSEB colony आहे, MSEB office, तिकडे जाणारा हा रोड आहे. 100 फुटीकडे जाणारा रोडवरच तुम्हाला हे पिझ्झा ब्रश दिसेल आणि याच ठिकाणी आहे अनलिमिटेड पिझ्झा आणि बरंच काही. चला तर मग बघूया किती रुपयाला आहे अनलिमिटेड पिझ्झा, त्याचबरोबर पास्ता वगैरे काय काय मिळणार आहे, सगळी माहिती घेऊया. मस्त असते, खूपच छान. कोल्हापूरमध्ये पण खाल्लं होतं, आता सांगलीमध्ये पण चालू झालेलं आहे अनलिमिटेड. चला, इथं जायचं आहे, पहिल्या मजल्यावर आहे ते, पहिल्या मजल्यावर जायचं आपल्याला. गेल्या गेल्या बघितलं तर खूप गर्दी होती. पहिल्यांदा बुफे सिस्टीम आहे आणि नंतर काही पदार्थ, पिझ्झा, त्याचबरोबर कोल्ड्रिंक असे काही पदार्थ आपल्याला टेबलवर सुद्धा सर्व केले जातात. आणि सध्या आता ऑफर आहे, लंच आहे 199 रुपये फक्त आणि डिनर आहे 225 रुपये, तर लहान मुलांसाठी फक्त 149 रुपये. 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ही ऑफर चालू आहे आणि तिथून पुढे महिनाभर बिलावर 10% डिस्काउंट मिळणार आहे. आता स्पेशल पिझ्झा लावला जातोय. पिझ्झा सॉस लावल्यानंतर त्याच्यावर कांदा घातलेला आहे, त्यानंतर ढबू मिरची घातलेली आहे, अगदी व्यवस्थित पसरून सगळ्या भाज्या ताज्या आहे. त्यानंतर आता स्वीट कॉर्न आलेला आहे आणि मशरूम सुद्धा घातलेला आहे. किती मस्त दिसतंय बघा एकदम. आणि पनीर घातलेलं आहे, तेही मसाला लावलेलं. आणि त्यानंतर आता लिक्विड चीज आलेलं आहे त्याच्यावर सगळीकडं. आणि आता मोझरेला चीज याच्यावर अगदी भरपूर घातलं जाणार. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा रोजच्या रोज तयार होतात. आणि वरनं आता टोमॅटो घातलेले आहेत उभे कापलेले. आता ऑलिव्ज घातल्यानंतर हे आता सगळं ओव्हनमध्ये जाणार आणि व्यवस्थित बेक होऊनच बाहेर येणार. बघा आता ओव्हनमध्ये ठेवलं जात आहे आणि पिझ्झा रोजच्या रोज सकाळ संध्याकाळी येते या ठिकाणी बनत असतात. आणि बघा आता मस्तपैकी पिझ्झा रेडी झालेला आहे. मिक्स व्हेजिटेबल पिझ्झा आहे आणि आता याचं कटिंग होणार आणि खाण्यासाठी तयार आहे.
ये लेटूस है, ये carrot Russian, dill cucumber, beetroot salad है। हाँ, पास्ता आइसलैंड, पपीता, pineapple potato, daten cabbage, cheese macaroni salad है, कोल्ड सलाड रहेगा ये। माइनोस सॉस है, ये आपका मोमोज का चटनी, ये 1000 सॉस है। हाँ, सलाद ड्रेसिंग करने के लिए। ये आपका चना चाट, बीट रूट का ही सलाड है, sweet corn chaat, elbow pasta, पुसली पास्ता है, ये हल्दी सलाड है, सोया चाट, सोयाबीन का सलाड है, स्पाइसी पास्ता, यह है शेजवान नूडल्स, ये किमची सलाड है, और इधर हम लोगों का पानी पूरी है। ये हम लोगों का संडे का मोमोस है, फ्राइड राइस है, Manchurian, French fries, tandoori red sauce pasta है, तंदूरी सॉस पास्ता, नूडल्स रहेगा आपको, मैगी नूडल्स है और पाव भाजी, पाव है, भाजी है और पाव है। इधर टू टाइप सूप है, टोमेटो सूप रहेगा और एक चाइनीज़ सूप है, ये चाइनीज़ सूप है।
भरपूर काय काय आपल्याला खायला मिळणार आहे या ठिकाणी. एकदा यायचं आणि पोट भरून फुल होऊनच जायचं, संध्याकाळी जेवायचंच नाही. तेल डालो, लसूण आणि आलं,
ऑयल है, कैबेज, कैप्सिकम,
कोबी, गाजर आणि शिमला मिर्च आणि टोमॅटो.
टमाटर,
ओके, नमक डालो.
नमक,
ओके, मिरची पूड,
white pepper powder, white pepper powder,
ठीक आहे, white pepper powder, हां, tomato ketchup,
red chilli sauce,
red chilli sauce,
green chilli sauce, soya sauce,
green chilli sauce, soya sauce, Manchurian fry,
Manchurian तिल है।
तीळ, पांढरे तीळ.
यह हो गया manchurian dry.
Okay, Manchurian तयार झाला. या ठिकाणी शनिवार रविवार खूप गर्दी असते. रोजचा मेनू वेगळा असतो आणि या ठिकाणी कोल्ड्रिंक सुद्धा आहे अनलिमिटेड. छोट्या पार्टीसाठी, किटी पार्टीसाठी हॉल तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार आहे. तुम्हाला फक्त या ठिकाणी आधी बुकिंग करायचं आहे आणि जर बर्थडेसाठी तुम्ही आधी बुकिंग केलं थोडे दिवस तर तुम्हाला एक स्पेशल सरप्राईज गिफ्ट सुद्धा मिळणार आहे, ह्याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अनलिमिटेड फूड इथं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी पाणीपुरी सुद्धा ठेवलेले आहे. आपल्याला जे पाहिजे ते आपण, जे आवडते ते आपण घेऊ शकतोय. आपण पाणीपुरीपासून स्टार्ट करूया. थोडंसं पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये बटाटा वगैरे पण ठेवलेला आहे. इथं शेव आहे, एक्स्ट्रा पाणी घेऊया थोडंसं. वा, मस्त. मला जे आवडते मी ते घेतोय. पास्ता घेतलाय मी आता. ओके, आपण एवढं ट्राय करूया. आणि कोल्ड ड्रिंक पण अनलिमिटेड आहे, तेच आईस्क्रीम एकदा आहे. आता एवढं ट्राय करूया आणि तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला सांगतो. तर सगळाच मेनू आपल्यासमोर आलेला आहे, बघू शकताय. पावभाजी आहे, नूडल्स आहेत, पास्ता आहे, मोमोज आहेत, राईस आहे, सगळंच आहे. सगळं आपण ट्राय करूया एक एक. मित्रांनो, आता जे तयार झालेलं आहे मंचुरियन ते आपल्याकडे आलेलं आहे. टेस्ट करून बघूया.
वा, खूपच मस्त आहे. तर मित्रांनो, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा फ्रेश मेनू बनतोय. त्याचबरोबर दर रविवारी वेगळा मेनू असतोय आणि पिझ्झा जे असतात ते पण व्हरायटी असते, गुलाबजाम असतं, कधी कधी मोमो असतात, ते सुद्धा तुम्ही प्रत्येक वेळी वेगळा अनुभव घेऊ शकता. म्हणजे एकच आहे दरवेळी असं नाही, प्रत्येक वेळी वेगळा आहे. आणि आता सध्या काही दिवस डिस्काउंट सुद्धा चालू आहे, तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो मी. आणि आता कोल्ड्रिंक पण आले, बघू शकताय, दोन टाईपचे कोल्ड्रिंक आहेत, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. आता पावभाजी खाऊया मस्तपैकी. मस्त आहे, जास्त तिखट नाही आहे आणि मसालेदार पण कमी आहे, मसालेदार जास्त नाही आहे. पावभाजी पण आहे. चीज गार्लिक ब्रेड आपल्याकडे आलेला आहे.
Cheese margherita,
Cheese margherita pizza,
fresh veg special pizza,
okay, fresh veggies special pizza आपल्याकडे आलेला आहे. आपण स्पेशल चीज गार्लिक पासून चालू करूया. वा, एकदम सॉफ्ट आहे, एकदम मऊ आहे, मस्त लागतो. स्पेशल त्यांचा वेजीस पिझ्झा आलेला आहे, तो पण ट्राय करूया. थोडं सॉस घालूया त्यावर. बेस एकदम मऊ आहे, चीज भरपूर घातलेला आहे आणि जे व्हेजिटेबल घातले ते पण एकदम फ्रेश आहेत. अनलिमिटेड मिळणार आहे. त्याचबरोबर नुसता पिझ्झा जर तुम्हाला इथं येऊन खायचा असेल तर तो सुद्धा इथं मिळू शकतोय, हे लक्षात घ्या.
pasta pizza, pasta pizza.
Pasta pizza, Pasta pizza आलेला आहे मस्तपैकी. पास्ता, पनीर आणि त्याचबरोबर याच्यावर हे पण घातलेलं आहे, मशरूम पण आहे. गरम गरम पीस आलेला आहे, मस्त आहे, गरम आहे आणि क्वालिटी आहे. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला असं अनलिमिटेड टाईपमधलं जर अशा पद्धतीने मील आवडत असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. सांगलीमध्ये झाले, सांगलीमध्ये अगदी जवळ आपल्या मेन एरियामध्ये विश्रामबागमध्ये, नक्की ट्राय करून बघा. ओके, चटपटा पनीर थिन क्रश बघू शकता, एकदम बेस एकदम त्या पातळ असतोय, पण ते पण टेस्ट करूया. मस्त आहे, त्याच्या चटपटा मनात जाणवतोय. भरपूर झाले आता पिझ्झा, भरपूर खाल्लेले आहेत, त्यामुळं तुम्हाला पाहिजे जो आवडतो तो तुम्ही खाऊ शकता. भरपूर व्हरायटी आहे.